भारत सरकार नोंदणीकृत ग्राहक उपभोक्ता संरक्षण समितीचे नाशिक जिल्हा आयोजित माणुसकी सोशल व ग्राहक संरक्षण फाउंडेशन संचालित ग्राहक उपभोक्ता संरक्षण समितीचे राष्ट्रीय अध्यक्ष दादाभाऊ केदारे यांच्या संकल्पनेतून गुणवंत दहावी व बारावी उत्तीर्ण झालेल्या गुणवंत विद्यार्थ्यांना आज गुणगौरव करून समारंभाचं आयोजन करण्यात आलं होतं. जनता विद्यालय पंचक, जेल रोड, नाशिक रोड या ठिकाणी आयोजित करण्यात आलं होतं. राष्ट्रीय संस्थापक अध्यक्ष दादाभाऊ केदारे, राष्ट्रीय उपाध्यक्ष रोहिणी जाधव, राष्ट्रीय सचिव डॉक्टर अविनाश झोटिंग, राष्ट्रीय मार्गदर्शक डॉक्टर साहेबराव निकम, राष्ट्रीय संघटक कैलास हिरे, राज्य मार्गदर्शक विशाखा कसबे, मार्गदर्शक सौ वंदना इंगळे, मार्गदर्शक उत्तर महाराष्ट्र राजेंद्र पाटील, जिल्हाध्यक्ष प्रकाश बोराडे, महिला जिल्हा अध्यक्षा राजश्री भावसार, नाशिक जिल्हा सचिव सविता खैरनार, नाशिक रोड विभाग अध्यक्ष अभिषेक तायडे, योजना भगत आदी मान्यवर उपस्थित होते. जनता विद्यालय पंचक शिक्षक वृंद व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. विद्यार्थी मान्यवरांना सन्मानचिन्ह व प्रशस्तीपत्र देऊन सन्मानित करण्यात आलं. गुणवंत विद्यार्थ्यांना गौरव देऊन सन्मानित करण्यात आलं. हा कार्यक्रम ग्राहक उपभोक्ता संरक्षण समितीचे राष्ट्रीय अध्यक्ष दादाभाऊ केदारे यांच्या उपस्थितीत पार पडला. यावेळी समितीचे सर्व पदाधिकारी उपस्थित होते. शैक्षणिक व सामाजिक ग्राहक उपभोक्ता संरक्षण समितीचे राष्ट्रीय अध्यक्ष दादाभाऊ केदारे यांच्या संकल्पनेतून विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळ्याचं आयोजन सोमवार दिनांक आठ जुलै दोन हजार चोवीस रोजी मोठ्या उत्साहात संपन्न झालं. ग्राहक उपभोक्ता संरक्षण समितीचे राष्ट्रीय अध्यक्ष दादाभाऊ केदारे यांच्या संकल्पनेतून विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळा संपन्न झाला.
आणि जो पण कोणी नागरिक असेल त्याला फंडामेंटल राईट आहे, ज्याला मूलभूत अधिकार दिलेले आहेत. तुम्ही नागरिकशास्त्रामध्ये वगैरे शिकला असेल, या वर्षांमध्ये ते संविधान दिलेलं आहे. तुमचं कुठेही हक्क आणि अधिकाराचं जिथे व्हायोलेशन झालं असेल, इन्फ्रिंजमेंट ऑफ झालं असेल, त्या ठिकाणी तुम्ही दाद मागू शकता. ते केवळ ग्राहक म्हणूनच नाही, एवढं फक्त लक्षात ठेवा. आणि ही जी चळवळ आहे, ही चळवळ आता मी ज्यावेळेस बघितलं की सगळे विद्यार्थ्यांना सत्कार करताय, कशी ही चळवळ चालवतात, राष्ट्रीय अध्यक्ष या ठिकाणी आहेत दादाभाऊ, फार मोठं व्यक्तिमत्व, आम्ही बरोबर काम केलेलं आहे. तर त्यांचा उद्देश मला या ठिकाणी निश्चितपणे असं वाटतं की येत्या काळामध्ये या चळवळीला
वस्तूची खरेदी करतो तो विक्री करण्याच्या उद्देशाने करत असतो, कंझ्युम करण्याच्या, उपभोग घेण्याच्या उद्देशाने करत नसतो. त्यामुळे त्याला ग्राहक म्हटलं जातं, परंतु उपभोक्ता समजलं जात नाही. आणि तसं उपभोक्ता म्हणजे काय, तर वस्तू विकत घेतलेली असेल त्याचा प्रत्यक्ष उपभोग घेतो त्याला उपभोक्ता असं म्हटलं जातं. आणि म्हणून आपल्या संस्थेचं जे काही नाव आहे ग्राहक कंसात उपभोक्ता.
हे समजून घेणं आवश्यक आहे. तर आपण या संदर्भात बोलायचं झालं तर ग्राहक हा जागतिक स्तरावरती राजा समजला जातो. ग्राहक हा राजा आहे, कंझ्युमर is a king. आणि त्याचप्रमाणे आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये ग्राहकाला जसं आपण म्हणतो अतिथी देवो भव, मातृदेवो भव, पितृदेवो भव, आचार्य देवो भव, तसंच ग्राहकाला मातृदेवो भव, त्याचप्रमाणे ग्राहक देवो देवो भव असं पण म्हटलं जातं. आणि म्हणून ग्राहकाला अतिशय महत्त्वाचं स्थान आहे. आणि म्हणून हे जे काही ग्राहक आहे, या ग्राहकाला जर इतकं महत्त्वाचं स्थान आहे तर मग महत्त्वाचं स्थान जर असेल तर मग त्या ग्राहकाच्या संदर्भामध्ये आपल्याला हक्क काय आहे, आपले कर्तव्य काय आहे.
Yogesh Nikam, hello Nashik, Nashik road.